आता जरा खाली बसा, हा जरा दम घ्या. मग आता कशी पाहिजे गवळण, कशी पाहिजे बुवांची, कशी पाहिजे? पिसा मला काय म्हणते, तुमची सालपाडा गाडी होय, तुझी कशी किटला उडवील माहितीये का तुला? हा हा झाटे काजू देतो तिला, मी देतो, फेमस झालाय झाटे काजू. असं काय म्हणते, ए किशोरा आता बाहेर ये, मी माझ्या बारीत येणार आहे, तुझ्या बारीत उडायला येऊ? हा मी माझ्या बारीत येणारच आहे ना, आहे की नाही? ए बाहेर ये, बाहेर ये, मी आलो तर राहशील काय जागे आहो? काय प्रकार? हा परत काय म्हणते, हो मला या ठिकाणी दुसरं वर्ष दिलेलं आहे आयोजकांनी, मी संधीचं सोनं करेन म्हणते, आहे की नाही? मग आम्ही काय चांदी करणार आहोत? आम्ही पण सोनंच करा आलो, आहे की नाही? हा माझा दुसरा टाइम आहे, लॉकडाऊनच्या आधी आलेलो, बरेच वर्ष झाले असतील त्याला, पूनम कोडगेकर मी. हा तारखा भेटत नाहीत ना म्हणून बाई यायला भेटत नाही, कळलं का? परत काय म्हणते, चोर आहे चोर, हरामखोर. असू दे, आता चोर तो भगवान श्रीकृष्ण चोरी करायचाच आहे की नाही? गवळण गायलेलं आहे. अरे रेकॉर्ड ब्रेक, सूर का देत नाही तुम्ही? तुमच्या बेंजोचा काय झालाय?
हा, रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं हपाल फुलच्या गुन्ह्यात. हे नंद किशोरा लबाड चोरा, नंद किशोरा लबाड चोरा, पडतोय कशाला कोड्याला. किती सांगून कळे ना वेड्याला, तुला खायला आई जावाड्याला. बाई, हे जुनं झालं, लय बायकांनी तुझ्यासारख्या गायलेल्या आहे, आहे की नाही? आई जावाड्याला, आई जावाड्याला. थांब आता पुढं मी काय म्हणतो तो बघ. हा, बरोबर ना? हो, किती किती बुवान गाता तो काय पण, आहे की नाही? काहीतरी नवीन, ह्याची कॉपी त्याची थोडी, त्याची थोडी. हा, यातला काय रेटारेटी करू नका, काय तो स्वतः जरा चांगला करा, आहे की नाही? म्हणून गवळणीची कटिंग देऊ का? म्हणून म्हणायचं आहे, अरे गवळ्याची पोर हाय कमजोर, ही ही गवळ्याची पोर हाय कमजोर, किती समजावू या घोडीला. मग सांगते होती आई जावाडीला, आई सांगत होती आता तू जा बापू वाडीला. पुढे बघ, अरे गवळ्याची पोर दिसते कमजोर, किती समजावू या घोडीला. होती सांगत आई जवाडीला. मी पण तेच म्हणतोय हा. ती बोलली तेच म्हणतोय. होती सांगत आई जवाडीला, मग हिचा मटका कोणी फोडीला. होती सांगत आई जावाडीला, हिचा मटका कोणी फोडीला. गवळ्याची पोर हाय कमजोर, गवळ्याची पोर हाय कमजोर, किती समजावू या गोडीला. सांगत होती आई जावाडीला, सांगत होती आई जावाडीला, हिचा मटका कोणी फोडीला. हाँ, इसको कहते हैं कटिंग.
जरा शिक आणि आता पेन घे आणि लिव लिव लिव. त्या पप्पाला पण ठेव तिथं शेजारी. हा, वरात काढीन दोघांची इथं. त्यांना घेणार आहे शेलार, जरा थांबा. हा, या ठिकाणी मला सदैव सहकार्य असतात आमचे नमनचे आणि आमचे संदेश बुवा जोगळे, अनुज माते, हे सर्व सहकारी माझे या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबू आमचा साईराज हुमने. आता मी माझी गवळण घेऊ ना. हा, तुझी बोलतीच बंद करतो बघ. हा, केस हलवू एकदा एकदा. काय म्हणत होती बुवा, येऊन येऊन आता केस हलवतील. माझ्या का हलवायला आहे काहीतरी? हा, तू काय करशील, है की नाही? आणि हलवायची वस्तू माझ्या काय बाय, तुझ्याकडे नाही. असो, गमतीचा विषय झाला तो, आहे की नाही? पप्पा नाही विचार आहे काय म्हणून म्हणायचा शेर दे. हा. अरे मलाही बघायचं आहे ही राधा काय करणार आहे. अरे आज मला बघायचं आहे ही राधा काय करणार आहे. अरे झाली झोंबा झोंबी तर नक्की ही हरणार आहे. अरे मलाही बघायचं आहे ही राधा काय करणार आहे. आणि जर का झाली झोंबा झोंबी तर ही नक्की हरणार आहे. अरे झालेला गरम या कान्हाला पाहून, झालेला गरम या किशोरला पाहून ही मागे सरणार आहे. आणि जर का केली हिनं जास्तीच मस्ती तर हिच दोन्हीवरच माठ हातात मी धरणार आहे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. सुपरहिट एक माझी गवळण आहे. या ठिकाणी आमच्या बुवांची ऑफर आहे आणि आज मी गवळण गाणार आहे, तिला सुद्धा हीच चाल लावले. आणि एक माझी गवळण व्हायरल आहे, सुंदर अशी एक गवळण आहे. दादांची ऑफर आहे म्हणून जराशी गाऊ ना. आणि गवळण कशी होती बघा ती. गोष्ट तुझ्या आणि माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, अग राधा तू घनश्यामाची. गोष्ट तुझ्या आणि माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, अग राधे तू घनश्यामाची. हो जोडी सीता त्या प्रभू रामाची, जोडी सीता त्या प्रभू रामाची. मग दृष्ट लागली, दृष्ट लागली, दृष्ट लागली कुणा कुणाची, कुणा कुणाची, अग राधे तू घनश्यामाची. गोष्ट तुझ्या आणि माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, अग राधे तू घनश्यामाची. आता माझी गवळण अगदी पद्धतशीर लिहून घ्या, है की नाही? शब्दा शब्दाला अर्थ हा आहेच, तसा विषय आहे बघा, म्हणून म्हणायचं आहे. हो जाता बाजारी राधा आडल हो, राधा आडल हो. जाता बाजारी राधा आडल हो, राधा आडल हो. आज किशोर हा हिच्याव चढल हो. तो लहान होता, ती राधा मोठी होती. विषय तो गवळण पुढे गायल्यावरती सगळ्यांना कळेल, बरोबर? हा. जाता बाजारी राधा आडल हो, राधा आडल हो. आज किशोर हा हिच्याव चढल हो. नको नको ते हित घडल हो, नको नको ते हित घडल हो. शेवटी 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 पाया पडल हो, पाया पडल हो. आज किशोर हा हिच्याव चिडल हो. 1, 2, 3, 4. जाता बाजारी राधा आडल हो, राधा आडल हो. आज किशोर हा हिच्याव चढल हो. जाता बाजारी राधा आडल हो, राधा आडल हो. आज किशोर हा हिच्याव चढल हो. नको नको ते हित घडल हो, नको नको ते हित घडल हो. शेवटी शेवटी पाया पडल हो, पाया पडल हो. आज किशोर हा हिच्याव चढल हो. जाता बाजारी राधा आडल हो, राधा आडल हो. आज किशोर हा हिच्याव चढल हो.
आल्या मिळून या पोरी पोरी, आल्या मिळून या पोरी पोरी, यांची पाहून घागर कोरी, यांची पाहून घागर. आल्या मिळून या पोरी पोरी, आल्या मिळून या पोरी पोरी, त्यांची पाहून घागर कोरी. खुर्ची मावशी हिची चिडलो, हिची चिडलो, आज किशोरा हिच्या चढलो. जाता बाजारी राधा अडलो, राधा अडलो, आज किशोरा हिच्या चढलो. सवंगडी मी ठेवतो बसवून, सवंगडी मी ठेवतो बसवून, तरी जातात रोज या फसवून. सवंगडी मी ठेवतो बसवून, सवंगडी मी ठेवतो बसवून, तरी जातात रोज या फसवून. पण किशोर हिला नडलो, हिला नडलो, आज किशोर हिच्या चढलो. जाता बाजारी राधा अडलो, राधा अडलो, आज किशोर हिच्या चढलो. नको नको ते इथं घडलो, नको नको ते इथं घडलो. शेवटी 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 पाया पडलो, पाया पडलो, आज किशोरा हिच्या चढलो. जाता बाजारी राधा अडलो, राधा अडलो, आज किशोरा हिच्या चढलो. राधा अडलो, आज किशोरी. हा, यानंतर आता विषयाकडे वळायला पाहिजे आहे की नाही? बाईंनी मला विषय दिलेला आहे आणि काय म्हणते की चिपळूणमध्ये तुमची फाडली, काय म्हणते चिपळूणात बुवा मी कशी बारी केली ती ह्या युट्यूबला कोणी कोणाला काय केलंय ना तो सगळा दिसतोय त्याच्यावर. हा, तुला लय अजून घासायला लागेल सगळ्याच बुवाची बारी कराय आहे की नाही? म्हणून काय म्हणायचं आहे की बारी अशी, की बारी अशी करावी की पब्लिक सारी हसावी लागल. अरे बारी अशी करावी की पब्लिक सारी हसावी लागल आणि सामना पाहून सारी पब्लिक इथं बसावी लागल. की सामना बघण्या ही सारी पब्लिक बसावी लागल आणि या सणस बुवाशी बारी कराया ऐ वैदही तुला अजून घासावी लागल. आता या 2-3 वर्ष तू आलेस, हे माझं एव्हरग्रीन 22वं वर्ष आहे. शक्तिदुरात बाई 22 वर्ष माझी घासतोय मी, कळलं का? मला प्रश्न त्यांनी दिलेला आहे आणि म्हणते की परवा आम्ही त्यांना प्रश्न दिला, मग त्यांनी तो मोबाईलवर दाखवला आहे की नाही? विषय तिचा मी फोडलेला आहे तेव्हा काम त्याचा गुगलवर, गुगल बुगल काय आहे तुला दाखवतो, थांब जरा. हा प्रश्न माझा फुटला, कारण जर माझा प्रश्न फुटला नसता तर मला हिनं आज दुसरा प्रश्न दिला. हा बरोबर, हा बाबा गुगलवर पुरावा घेऊन या. काय पुरावा पाहिजे तुम्हाला? उत्तर खरं आहे की नाही? हा मग बाबा हाय हाय बुवा असू द्या. हा जर तो प्रश्न माझा खोटा असता, उत्तर खोटं असतं तर मला त्याने आज बदलून प्रश्न दिला नसता. आज त्यांचा विषय आहे मला प्रश्न, एक मधरूमची उंची किती? मदरूम बघतो जरा, नंतर टेप घेतो माझा आणि मापतो आणि दुसऱ्या बारीला सांगतो तुम्हाला. माझा विषय आहे बाईंवर, बऱ्याच शायरांवरती माझा विषय आहे. जमलं तर हात घाला, पाऊस पण आला येऊ द्या, जमलं तर हात घाला, नाही तर माझा विषय आहे तसाच ठेवा. विषय सर्वांच्या माहितीसाठी सांगत आहे. त्रेतायुगात हत्तीनं मुंगीजवळ लग्न केलं तर पूर्वजन्मी ते कोण होते, त्यांच्या लग्नाला भटजी कोण होता आणि त्यांच्या नगरीचं नाव सांगा. जमलं तर प्रश्नाला हात घाला, नाहीतर माझा विषय जसा आहे तसाच असू द्या, बरोबर ना? युवा सेना शाखा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, घाणेकुंट, निलेश पांडुरंग.